नमस्कार मित्रांनो अश्विनी कराए ब्लॉक्समध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे तर बघा नवीन ब्लॉग करता चालू केला आहे तर आज कपाट्यातलं सगळं सामान काढलं आहे म्हणजे सगळं सकाळी उ सकाळ सकाळ आज जरास असं किरकिज होती माझी मुलाची तर त्याने सगळं साड्या वगैरे सगळ्या खाली काढल्या होत्या कारण जरा पैशाचा गोळा आला होता कारण मी काल पैसे काढून आणले होते तर तुम्हाला तर माहितीच आहे कारण मी लाईव्हला होते त्या टायमाला मी खाली गेले पैसे काढायला तर तिथं काय दुकानात सामान घेतलं आणि राहिलेले पैसे मी तिथं ठेवले होते पण पाण्याला दिले आणि नंतर साक्षी नामच्या घड्याळ एक मिशोन ऑनलाईन घेतलं होतं त्या घड्याळ होतं एकशे साठ रुपयाचं काहीतरी एकशे एकोणसाठ रुपयाचं तिथं दोनशे दिली ते तर शंभर दोनशे रुपयाचा काहीतरी घोळ्या लागला आता पैसे तर मी मी म्हणलं तू कुठं ठेवले कारण मी इथं ज्यावेळेस पैसे काढून आले त्यावेळेस पाकिट माझं घेतच होतं मी पाकिट आल्यानंतर हात पण नाही लावला आज सकाळी बघितलं तर पैसे नाही दिसतात त्यात त्यामुळं मी त्याला म्हटलं तू घेतला असते तर नाही म्हटलं मी घेतला म्हणजे सकाळ सकाळ राग राग सकाळ साड्या काढून फेकून दिल्यात मला म्हणला तूच ठेवू लागेल मला नाही घेऊन लागलीस तर त्याने सकाळी शाळेत पण जाताना जरा उशीर केला कारण लवकर ओरकलं होतं जे पण साडे नऊच्या नंतरच गेला तो कारण मी त्याला म्हटलं पैसे दिल्याशिवाय शाळेत जायचं नाही तर ते म्हणायचं मी पैसे घेतल्या नाही तू ध्यानात आण म्हणायचं काय आणलंस का तर पण काय माझ्या पण ते नाही गेलं तर मी सगळं तुम्हाला दाखवतं त्यांना सका सकाळ सकाळ सगळं उचकून तसंच ठेवून गेलं तर आता एक दिल वाजे कारण मी कडेच लाईवला पण येऊन गेलं तसंच थांबून ठेवलं होतं जेवण वगैरे राहिलं होतं जेवण वगैरे केलं तर आता आवरायचं तर मी तुम्हाला दाखवते आमच्या बघा स्थितीचा होता तुला हे करण्या साईडला हवं हे बाबा मला इकडून उलटा करून दाखवते सगळं साड्या कपात सगळ्या सगळं कु त्यासाठी ठकले ते आता मला घड्यावर घालून ठेवायचे सगळं तुम्ही घातलेलं सगळं सकाळी डबं पिव सगळं मी करून सगळं उलतो उलतो टाकले मला म्हटलं पैसे तू उडा आवडत तुम्ही मन दाखायचं तर तुम्हाला मी दाखवते उलटा कॅमेरा करून तर बघा तर बघा मित्रांनो हो का तुम्हाला दाखवते ही कलर साईड पण तरी बघा ही साड्या हका कशा कोंबल्या त्यानं सगळ्या घड्या घालून ठेवलेल्या सगळं कुठल्या कुठं सगळं मिक्स मिक्स करून ठेवलं ह्या कपाटात तसंच केलं आहे पण ह्या कपाटातल्या ह्या साईडचं ना साक्षीनं सकाळी कपट लावून व्यवस्थित गेली होती तर ही कलर तरी पण तसे कपडे टाकलेले आहेत हां मी खाते जा तरी मला नुसते बिस्किट चारायला लागली ही कल्या साईडचं पण तसंच केलं सगळं पूर्ण आखं कपट ओच केला होईल आणि तर हे केलं फक्त लावून घेतलेलं आहे आता मी काढायचं म्हणून सगळं काढून घेतलं तर हे बघा इकडे पण काय साड्या आहेत इकडं पण काय वरती त्याने सगळं पर्स वगैरे सगळं सामान अगं ही खाडी साड्या सगळं सगळ्या मिक्सअप करू करून टाकलं हे सामान हे बघा सगळं बोलत ओलतं टाकले आता मी सामान जरा साईडला काढले आता ठेवून द्यायचे असे करतात लेकरं ऐकतच नाही सकाळी रागा सगळं त्यानं काढून टाकले चला तर मित्रांनो आता हे सगळं सामान ठेवून घेते आता भरपूर टाईम झाला आहे दोन पण वाढलेले आहेत ले, आता लेकर पण यात चार वाजता येतात पण आता आवरून घेते तोपर्यंत साडीच्या घड्या घालायला आणि टाईम लागतो मला तरी हे तरी हे कशी माझ्या मागे केलं ती मला नको तुला लाव तुला लाव तुला लाव मारते ना आम्ही हाय कर हायकर इकडं हायकर हाय कर, हाय कर, तुला लाव हिथं तुला हिथं हित लाव हिथं हिता लाव हिता लावतो नाकाला नाही हा लागला लागला इकडे बघा इकडे बघा इकडे बघा हा छान छान लागला छान लागला मिक्सर टाकले आता आवरून घेते मी पटपट करून आबळ पण आले मोबाईल पण चालले लावायचं आणि मला लाईव्हला पण जरा असेल त्यामुळे आता मी आवरून घेते नाही तर तुम्ही पूर्ण पण बघा स्कॅप करू नका आवडलं तर लाईक करायचं लोक नवीन आला असेल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कंटिन्यू एवढं बघत जावा चला नवीन ब्लॉगमध्ये भेटतो पर सर्वजण काळजी घ्या सर सरमांना बाय बाय